कळवण तालुक्यात कोल्हापूर फाटा येथे माकप व किसान सभा यांचे रास्ता रोको आंदोलन. कळवण तालुक्यात आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व किसान सभा यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. निवेदनात प्रमुख मागण्या: कांदा निर्यात बंदी उठवावी, कांदा अनुदानाची उर्वरित रक्कम शेतकऱ्यांना त्वरित अदा करावी, तसेच शबरी घरकुल तात्काळ अंमलात आणावी, अंगणवाडी सेविकांच्या प्रलंबित मागण्या मान्य कराव्या, जुनी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत कारवाई व्हावी, अशा विविध मागण्या घेऊन विविध संघटनेने रास्ता रोको आंदोलन करीत कळवण तालुक्यातील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी किसान सभेचे अध्यक्ष निलेश शिंदे, DYFI youth Sandeep Wagh, Balasaheb Gangurde, Mansaram Khillari, Vasant Raudal, Dada Gangurde, Nanu Padvi, Tinu Aba, Anil Thakare, Sahebrao Pawar, Tukaram Pawar, Keda Anna इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
जो काही रस्ता रोको या ठिकाणी केले आहे, त्याची प्रमुख मागणी काय होती?
प्रमुख मागणी ही होती, पुऱ्या भारतमध्ये आज भारत बंद याला आम्ही सपोर्ट केलेला आहे कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं. दुसरी गोष्ट, आम्ही गेल्या महिन्यापासून या कांदा निर्यात बंदी उठवावी ही एक मागणी. दुसरी बाग, कांद्याला हमी भाव महाराष्ट्र शासनाने कबूल केलेला होता, तर 350 रुपये कबूल केला, तर 1 रुपया अजून फेकून मारला नाही. दुसरी गोष्ट, जे शबरी महामंडळाची बेघरं होती ते मंजूर अजून काही झालं नाही. निर्यात बंदी उठवली पाहिजे. दुसरी गोष्ट, शबरी महामंडळाचे बेघरं भेटले पाहिजेत. दुसरी गोष्ट, ते आशा वर्कर्स आहे त्यांचे पेन्शनविषयी होती, जुनी पेन्शन लागू करावी ही एक मागणी होती. अशा अनेक मागण्या आम्ही, खाजगीकरणाला आमचा विरोध आहे, या मागण्या आम्ही कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करतोय आणि त्याची सरकारने न केल्यास आम्ही यांना आमचा सरकार कम्युनिस्ट पक्षामध्ये देऊ, एवढं बोलून माझी गोष्ट संपवतो.
आपण नवतरुण या नात्याने सामाजिक जाण ठेवून आपण शासनाकडे काय मागणी करतात?
सर्वप्रथम तालुक्यातली सगळ्यात मूळ प्रश्न जो आहे तो कांदा निर्यात बंदी उठवली पाहिजे. कारण उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यात कळवण तालुका हा कांदा उत्पादनात सगळ्यात मोठा अग्रेसर आहे आणि आज कळवण तालुक्यात पाण्याची भीषण टंचाई आहे, दुष्काळी परिस्थिती समोर आली आहे. त्याच्यामुळे आलेलं पीक अर्धवट सोडण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. त्यात निर्यात बंदींचा झाला आणि दुसरी गोष्ट, कांद्याला अनुदान जे जाहीर केलं होतं ते अनुदान अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही, शेतकऱ्यांना अजून मिळालेलं नाही. एवढ्या मागण्यासाठी आम्ही आज रास्ता रोको केला.
हा बोर्ड तुम्हाला त्या मागे तुम्ही ज्या पद्धतीने इलेक्ट्रिक बोर्ड संदर्भात या ठिकाणी विषय घेतला होता, त्यात तुम्हाला समाधान वाटतंय का? त्यात काही बदल झालेला आहे का?
अजून तर काही बदल झालेला नाही आहे. त्याच्यामुळे आमचं जे 26 तारखेपासून तीव्र आंदोलन होणार आहे, त्यामध्ये ते इलेक्ट्रिक बोर्ड तर ताणूच ताणू, परंतु सरकारला आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही आहे. कारण त्यांनी जवळजवळ आमचा जो लॉंग मार्च झाला होता त्याला एक वर्षाच्या पुढे होत आलं, त्यांनी लेखी आश्वासन देऊनही आज तागायत 350 रुपये जे अनुदान होतं ते 350 रुपये अनुदान एकाही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. त्यांचा जो कागदोपत्री घोडा आहे तो घोड्या आम्हाला बसायला देतात का त्यांना त्या घोड्यावर बसवायचं, हे आम्ही 26 तारखेला विचारणार आहोत.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.